गोंदियात लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेण्यात आलाय. बत्तीस हजार आठशे त्र्याहत्तर कुटुंबातील दोनहून अधिक महिलांनी लाभ घेतल्याचं कळतंय. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीत प्रकार उघड झाले. एकवीस ते पासष्ट वयोगटातील तीन हजार चारशे अडुसष्ट लाभार्थ्यांची पडताळणी होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील तब्बल सव्वीस लाख अपात्र लाडक्या बहिणी घेत असल्याचा प्रकार शासनानं केलेल्या पडताळणीत उघडकीस आलाय. तर गोंदिया जिल्ह्यात सुद्धा तब्बल बत्तीस हजार आठशे त्र्याहत्तर कुटुंबात दोन पेक्षा अधिक लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असल्याचं उघडकीस येत आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत राकेश रामटेक आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेले आहे. राकेश, काय अधिक माहिती आहे या अपात्र लाडक्या बहिणींसंदर्भात?
निश्चितपणे प्रणिता, गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास बत्तीस हजार आठशे त्र्याहत्तर कुटुंबामध्ये दोन पेक्षा लाभार्थी लाडक्या बहिणीच्या जास्त असल्याचे तपासणीमध्ये उघड झालं आहे. आणि एवढंच नाही तर एकवीस ते पासष्ट वयोगटातील तीन हजार चारशे अडुसष्ट लाभार्थ्यांची पुन्हा तपासणी ही आता लाडक्या बहिणीची होणार आहे. त्यामुळे शासनाने ज्याप्रमाणे योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणीचा जो पडताळणीमध्ये उघडकीस आला, त्यामध्ये गोंदिया जिल्ह्यात सुद्धा मोठ्या लाडक्या प्रमाणात लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे आता गोंदिया जिल्ह्यात पुन्हा यांची तपासणी होणार आहे आणि तपासणीनंतर पुन्हा लाडक्या बहिणी किती अपात्र ठरतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं.